विधानसभेच्या शेवटच्या टप्प्यामध्ये प्रचार आला आहे आणि महाराष्ट्रातलं जे पारंपरिक वाद्य आहे संबळ म्हणतात त्याला. मी सगळ्या विधानसभा परिसरात फिरतोय आणि हे संबळ हे आता कसं चालू आहे, थोडासा थांबता दादांनो, कुठून आले तुम्ही? आणि नाही मला ड्रेसवरचे पाहिजेत. कुठून आले तुम्ही? संबळ वाजवताय, संबळ वाजवताय तुम्ही, कसं काय, किती दिवसापासून हे करताय?
ही आमची परंपरा आहे.
हां, म्हणजे आता किती दिवसापासून या विधानसभेमध्ये तुम्ही?
5 तारखेपासून.
5 तारखेपासून. अच्छा, किती लोकांची टीम आहे, कुठून आले तुम्ही?
आमची 13 लोकांची टीम आहे.
13 लोकांची टीम आहे. आणि मग ते त्याचं खाणं वगैरे राहणं
सर्व मालक करतोय आमचा.
तुमचे मालक करतात.
हो.
कुठल्या गावातून आले, कुठल्या जिल्ह्यातून?
पुणे जिल्ह्यातून, सातारा.
पुण्यातून. तुम्ही कुठून आलेले?
आम्ही कल्याणचेच आहेत.
तुम्ही कल्याणमध्ये चालले.
सध्या स्थानिक कल्याणमध्येच आहे.
ओके, मग ह्याचे कसे काय, ह्याचे दिवसाला कसे पैसे असतात, काय असतात?
ते अजून तर काय माहिती नाही.
नाही, पण तुम्ही फक्त उमेदवारासोबत रॅलीत असतात.
हो, रॅलीत.
अच्छा, तुम्ही सांगा जरा थोडंसं, तुम्ही हे काय वाजवता, ह्याला काय म्हणताय ते?
हे संबळ आहे.
संबळ. हां, अच्छा
हो. हे हे जागरण गोंधळाचं सुद्धा वाजवतात.
अच्छा.
हो.
आधी तुमचे कोणी नाते घरात कुठे कुटुंबातले लोक वाजवायचे की आता?
हो, हे माझे काका आहेत ना, ते वाजवायचे.
हां, अच्छा अच्छा.
त्यांच्यावर त्यांनी मला शिकवलं हे वाजवायला.
मग इतर वेळेस काय करता तुम्ही?
अच्छा. इतर वेळेस माझी शाळा आहे.
शाळेत आहे?
हां, आत्ता 12वीला आहे.
कितवीला आहे? काय नाव तुमचं?
माझा समीर.
समीर काय
समीर चंद्रकांत चव्हाण.
चव्हाण.
हो.
समीर शाळेत शिकतो, पण आता निवडणुकीच्या दरम्यान सुट्ट्या लागल्या दिवाळीच्या, म्हणून अजून काही लोक आहेत. हे हे भाऊ हे काय वाजवत आहेत?
याला ताशा म्हणतो.
हे ताशा.
हो.
तुम्ही किती वर्षापासून हे वाजवता?
हे आमचे पिढ्याने पिढ्या हेच चाललं आहे आमचं.
पिढ्यानपिढ्या सुरू आहे. पण या सगळ्यांच्या अंगावर ड्रेस आहे, मग हा ड्रेस कंपल्सरी आहे, पण तुम्ही नाही घातला.
आम्ही जातीवंत कलावंत. हो, कंपल्सरी असतं. नाही, कसं ठराविक पाच होते ना, एक एक्स्ट्रा वाद्य वाढलं.
अच्छा, पण किती वेळ, किती तास तुम्ही हे चालवत असतात हे सगळं?
1-2 तास.
1-2 तास, मग नंतर रेस्ट करता.
रेस्ट.
अच्छा, मग आता इथं किती दिवसापासून आहेत?
इथं 5 तारखेपासून.
5 तास. हे पारंपरिक <clears throat> वाद्यवृंद आहे, याला संबळ बोलतात आणि महाराष्ट्रात हे फार प्रसिद्ध आहे. हे असं वाजतं आणि हे याच्यानंतर डीजे वगैरे जे काय असेल ना ते त्याच्या ह्याच्या नंतर झालं असेल. हे ओरिजिनल जे वाद्य आहे ते अशा पद्धतीचं आहे, ते तुम्ही बघू शकता.